नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या तुरीचा भाव हा उच्चांकापासून किमान पाच हजार रुपयांना कमी झाला आहे. बाजारात तुरीला हमीभाव देखील मिळत नाहीये. तुरीचा भाव हमीभावापेक्षा किमान पाचशे ते हजार रुपयांनी कमी आहे. असं असताना देखील सरकारनं तुरीच्या खुल्या आयातीला तब्बल एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. कारण एकतर यंदा उत्पादन वाढीचे अंदाज आहेत, शेतकऱ्यांना बाजारामध्ये सध्या हमीभाव देखील मिळत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांना सरकारच्या आधाराची गरज होती, परंतु सरकारनं आयातीला मुदतवाढ दिली आहे. मग एकूणच या सगळ्या मुदतवाढीचा आपल्या तुरीच्या बाजारावर काय परिणाम होईल, या पुढच्या काळात तुरीचे भाव वाढतील का, तसंच यंदा आयात कशी राहू शकेल आणि देशातील उत्पादन कसं राहू शकेल आणि या सगळ्या घडामोडी पुढच्या काळात कशा घडत जातील याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आणि सुरुवात करूयात की आपला जो महत्त्वाचा प्रश्न आहे की सरकारने ही जी शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली आहे त्याचा आपल्या बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो. तर एकंदरीतच आपण जर तूर उत्पादनाचा किंवा तूर पुरवठ्याचा आणि मागणीचा ताळेबंद पाहिला तर सरकारच्या या निर्णयाचा आपल्या तुरीच्या बाजारावरती विशेष काही परिणाम होईल असं दिसत नाही. त्याचे कारण देखील तुम्हाला सांगतोय. त्याचं महत्त्वाचं कारण आहे, एक तर गेल्या हंगामातला शिल्लक स्टॉक खूपच कमी आहे आणि दुसरं कारण म्हणजे यंदाचं उत्पादन. आता यंदाच्या उत्पादनाचे अंदाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेलेच आहेत. सरकारनं पहिल्या अंदाजात असं सांगितलं की गेल्या वर्षीपेक्षा यंदा तुरीचं उत्पादन जास्त राहील. आता गेल्या हंगामात दुष्काळ होता, दुष्काळी परिस्थितीमुळं देशातलं उत्पादन घटलेलं होतं. गेल्या वर्षी जवळपास चौतीस लाख टनांचं उत्पादन झालं होतं आणि सरकारनं आपल्या पहिल्या अंदाजात असं म्हटलं की यंदा तुरीचं उत्पादन पस्तीस लाख टन होईल. परंतु जर आपण बाजारातले जे व्यापारी आहेत, उद्योग आहेत आणि केंद्रीय अन्न मंत्रालयाचा अंदाज पाहिला तर तुरीचं उत्पादन अडतीस लाख टनांपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. एकंदरीतच गेल्या वर्षीपेक्षा निश्चितच उत्पादन यंदा जास्त आहे, परंतु उत्पादन एवढंही जास्त नाही की आपल्या देशातली गरज यंदा पूर्ण होईल. मग आपल्या देशातली गरज किती आहे, तर आपल्याला वर्षभराला म्हणजे भारताला वर्षभरासाठी तूर लागते पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाख टन आणि आपलं उत्पादन होण्याचा अंदाज आहे अडतीस लाख टन, म्हणजे यंदा देखील आपल्याला आयातीवर अवलंबून राहावं लागेल. त्यामुळे आपल्याकडं गेल्या वर्षाचा शिल्लक स्टॉक आणि यंदाचं उत्पादन या दोन गोष्टींवरच पुरवठा ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींमुळं म्हणजे हा सगळा ताळेबंद बघता सरकारनं हा जो काही निर्णय घेतला, मुदतवाढीचा निर्णय घेतला, त्याचा विशेष काही परिणाम आपल्या दरावर होईल असा अंदाज नाही आहे. मग यंदाच्या दर पातळीचा अंदाज काय, जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा तुरीचं आवक आता हे पुढच्या महिनाभरानंतर वाढायला लागेल, आवकेचा दबाव वाढेल, त्या परिस्थितीमध्ये बाजारामध्ये हमीभावापेक्षा काहीसे कमी दर शेतकऱ्यांना मिळू शकतात. मग या परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांकडे एक पर्याय आहे तो म्हणजे हमीभावाचा. यंदा सरकारनं तुरीसाठी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला. शेतकरी सरकारला या भावामध्ये आपली तूर देऊ शकतात, पण जे शेतकरी मार्च नंतर थांबू शकतात म्हणजे मार्चपर्यंत थांबू शकतात तोपर्यंत दरामध्ये हळूहळू सुधारणा होईल आणि मार्च नंतर दर आपल्याला हमीभावापेक्षा पुढे गेलेले दिसतील. त्या काळामध्ये आपल्याला साडेसात हजार ते साडेआठ हजार रुपयांच्या दरम्यान कदाचित दर पातळी दिसू शकते. आणि नंतरच्या टप्प्यात की जेव्हा आपला स्लॅक सीझन चालू होईल, बाजारातली आवक एकदम कमी होईल, तेव्हा दर आणखीन आपल्याला पाचशे ते आठशे रुपयांनी सुधारलेले दिसू शकतात. एकंदरीत उच्चांकी दराचा अंदाज आजही नऊ हजार ते नऊ हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान कायम आहे.
परंतु सरकारचा हे हा जो काही डिसिजन आहे आत्ताचा की फक्त सरकारनं तूर आयाती म्हणजे शुल्कमुक्त तूर आयातीला मुदतवाढ दिली आहे, हे सगळं गृहीत धरून हा अंदाज आपण दिलेला आहे. त्या त्या काळामध्ये जसं आता सरकारनं हा निर्णय घेतला, पुढच्या काळामध्ये जर वेगळ्या घडामोडी घडल्या, सरकारने वेगळा काय डिसिजन घेतला तर त्याचा बाजारावर काय परिणाम होईल ते देखील आपण त्यावेळी समजून घेऊयात. आपला दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की यंदा आयातीचं चित्र कसं राहू शकतं. आता आपल्या चालू आर्थिक वर्षातील आयातीचा जर आपण विचार केला तर एप्रिल ते नोव्हेंबर या आठ महिन्यांमध्ये तब्बल विक्रमी दहा लाख टनांच्या दरम्यान तुरीची आयात झालेली आहे. गेल्या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये संपूर्ण वर्षात सात लाख एकाहत्तर हजार टनांची आयात झाली होती. म्हणजेच यंदाच्या आर्थिक वर्षात पहिल्या आठ महिन्यांमध्येच आपल्याला तुरीची आयात दोन ते सव्वा दोन लाख टनांनी जास्त दिसते. आता पुढच्या उरलेल्या काही चार महिन्यांमध्ये आणखीन आपल्याला आयात होताना दिसेल. परंतु देशातले बाजारभाव जर आपण बघितले सध्याचे तर हे बाजारभाव हमीभावापेक्षा कमी आहे. त्यामुळे साहजिकच पुढच्या काळामध्ये जेव्हा देशातले बाजारभाव हे आणखीन दबावात येतील त्या काळामध्ये आयात कदाचित कमी होऊ शकते आणि जेव्हा तुरीचे बाजारभाव सुधारायला लागतील तेव्हा आयातीचे भाव देखील वाढतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे हे जे काही आयात होण्याचं चित्र आहे हे चित्र देखील आपल्याला एकूणच बाजाराला आधार देणारं ठरू शकतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशातले बाजारभाव वाढल्यानंतर जेव्हा वा बाजारभाव वाढीचे अंदाज असतात किंवा तशी परिस्थिती दिसते तेव्हा आयातदार देखील देशातले दर वाढण्याची वाट पाहत असतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक पातळीवर भारत हा एकमेव देश आहे की जो मोठ्या प्रमाणात तुरीचा वापर करत असतो. तर हे झालं आयातीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यंदा शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन कसं करणं फायदेशीर ठरू शकतं. जसं सुरुवातीला सांगितलं की ज्यांना लगेच माल विकायचा आल्याबरोबर त्यांनी हमीभावाने किमान माल विकावा, म्हणजे कमीत कमी हमीभावांनी माल विकावा, त्यापेक्षा कमी माल विकू नये असं आवाहन देखील अभ्यासक करतायत. आणि ज्या शेतकऱ्यांना थांबणं आवश्यक आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने जर आपल्या मालाची विक्री केली तर एकतर गरजसुद्धा भागेल आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे एक सरासरी चांगला दर आपल्या पदरामध्ये पडू शकतो. तर या सगळ्या घडामोडी आणि या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करावं असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलं आहे. आता आपल्या परिसरामध्ये तुरीच्या उत्पादनाची काय परिस्थिती आहे, एकूण पिकाची काय परिस्थिती आहे आणि आपल्या जवळच्या बाजारामध्ये तुरीला काय भाव मिळतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच तूर बाजाराविषयी इतर काही माहिती तुम्हाला हवी असेल तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवू. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.